नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 12 जुलै 2025 रोजचे. आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपूर या ठिकाणी अवकालेली 190 क्विंटल, जास्तीत दर 6400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5700 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी अवकालेली 331 क्विंटल, जास्तीत दर 6340 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6134 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली 8 क्विंटल, जास्तीत दर 6200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही 6200 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला या ठिकाणी अवकालेले 672 क्विंटल, जास्तीत दर 6500 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.